आजच्या या व्हिडिओमध्ये ज्यांना अजिबात रांगोळ्या काढता येत नाही त्यांना देखील एकदम आर्टिस्टसारख्या रांगोळ्या तुम्हाला काढता येणार आहे. छोट्या छोट्या ट्रिक्स आहे, टिप्स आहे ज्या तुम्हाला ह्या व्हिडिओमधून बघायला मिळतील, ऐकायला मिळतील. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, तरच तुम्हाला कळेल. तर चला सुरुवात करते. सगळ्यात पहिले मी तुमचं सर्वांचं माझ्या ह्या ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर बघा, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अजिबात कोणते शेप्स काढायचे नाही आहेत किंवा काहीही करायचं नाही, फक्त तुम्हाला रांगोळी जशी आहे तशी तुम्हाला टाकायची आहे. ओके, तर ती कशी ती तुम्हाला तर मी हळूहळू सांगतेच. तर सगळ्यात पहिले बघा, आपल्याकडे जे आपण OHP sheet वापरतो रांगोळीसाठी ती OHP sheet घेतलेली आहे. एक OHP sheet आहे A4 साईजची, तुम्ही A3 size पण वापरू शकता, पण मी A4 साईजचीच वापरली. आणि त्याचे जे आहे ते अशा प्रकारे हे दोन भाग केले होते मी, त्यातला हा पहिला भाग आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की डायरेक्ट रांगोळी टाकताय, तर तसं काही नाही आहे. तर पहिला जो एक लेअर असतो तो मी ऑलरेडी टाकून घेतला होता, कारण व्हिडिओ खूप लंबा होतो, त्यामुळं त्या कारणास्तव मी आधी एक जी लेअर असते ती टाकून घेते आणि दुसरी लेअर टाकताना तुम्हाला दाखवते. म्हणजे काय होतं, एक लेअर सुकवण्यासाठी पण बराचसा वेळ लागतो, मग ते सुकेपर्यंत ते खूपच असं लेंदी प्रोसेस होऊन जातं. त्यामुळे मी तुम्हाला असं करून दाखवते की आधी पहिली जी लेअर आहे ती आधी मी करून घेते आणि दुसऱ्या लेअरपासून मी व्हिडिओमध्ये दाखवते. आणि ज्यांना पहिल्यापासून बघायचं त्यांनी असे बरेचसे व्हिडिओ चॅनलवर आहेत ते बघून घ्यावे. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला दोन प्रकारे दाखवणार आहे. तर पहिला जो प्रकार आहे बघा, ही एक शीट जी आहे ती मी रेडी करून घेतली होती ऑलरेडी. जसं की मी म्हणलं OHP शीटचे दोन भाग केले आणि दोन भाग केल्याच्या नंतर बघा असे तीन आकार करून घेतलेले आहे. म्हणजे इक्वल साईजमध्ये स्क्वेअर शेपमध्ये त्याचे तीन आकार केले आणि तिन्ही आकारावर काय केलं, असे स्क्वेअर शेपमध्ये कलर टाकून घेतले रँडमली, कोणते जे कलर आहेत ते आपल्याकडे वेगवेगळे, जसं की थोडंसं छान व्हावं म्हणून. तर आता बघा याच्यावर काय केलं मी, पेननी ना जे आपले नॉर्मल आपण देवापुढे जे आकार काढतो, जे शुभचिन्ह काढतो ते मी पेननी काढून घेतलेले आहेत. आणि जे कोणी म्हणत असेल की तुम्ही तर म्हणला की शेप्स वगैरे काढणार नाही आहोत, तर त्यांच्यासाठी पण ही मी पुढची स्टेप दाखवणार आहे. ही ज्यांना थोडीफार रांगोळी येते हे त्यांच्यासाठी आहे, आणि ज्यांना अजिबात येत नाही त्यांनी पुढची स्टेप पाहावी. त्या पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला मी हे पूर्ण सांगणार आहे. तर बघा, हे जे गोपद आहे ते मी आधी ना पेननी काढून घेतले होते. पेननी काढल्यामुळं काय होतं, ते पटकन आपण त्यावर काढून घेऊ शकतो, म्हणजे पटकन आपला जो ॲक्रॅलिक कलर आहे तो वापरू शकतो. जेवढं जाड किंवा जेवढं बारीक तुम्हाला हवे तेवढं तुम्ही करू शकता, जेवढं तुमच्या पेपरच्या साईजनुसार.
तर मी असं रँडमली अशी साईज निवडलेली आहे जी की बरोबर म्हणजे ते पेपरमध्ये पण फिक्स व्हावी. आणि बघा हे अशा प्रकारचे छोटे छोटे ज्या आहेत रांगोळी त्या तुम्ही बघून देवघरामध्ये किंवा दारापुढे ठेवू शकता. याला बॉर्डर रांगोळी देखील तुम्ही म्हणू शकता. तर बघा अशा प्रकारे ही अशी जर तुम्हाला तुमचे जेवढे शुभचिन्ह आपण देवापुढे काढतो किंवा दारामध्ये काढतो ते सगळे कोणतेही तुम्ही याच्यावर काढू शकता. तर सगळ्यात पहिले बघा मी हे गोपद काढून घेतलं. त्यानंतर आपली गौरीची म्हणजे महालक्ष्मीची पावलं काढणार आहे आणि त्याच्यानंतर आहे जे की सरस्वती यंत्र आपण काढतो ते, कारण काहीतरी नवीन दाखवावं म्हणलं की नॉर्मली स्वस्तिक आणि ओम तर हे सगळीकडेच तुम्हाला बघायला मिळतं, म्हणून स्वस्तिक आणि ओम काढलं नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्वस्तिक आणि ओम देखील काढू शकता. पावलं पण थोडीशी वेगळी घेण्याचा प्रयत्न केला आहे, जे की सोपी, एकदम सोपी असावी आणि सगळ्यांना पटकन काढता येता यावी म्हणून अशी सोपी निवडली आहे. जे आकार वगैरे असतात पायाच्या, पण ते काढायला गेलं थोडेसे लहान मोठे होण्याचं चान्सेस असतात, पण हे जे आहे आपल्याला पटकन खालचं छोटं वरचं मोठा जो भाग आहे याचा आपण यससारखं करून घेऊ शकतो आणि ते एक्झॅक्ट पावलासारखे पण दिसतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेगळं पण इथे काही काढू शकता. आणि ज्यांना हे पण जमत नाही त्यांच्यासाठी तर सांगणारच आहे. याच्यानंतरची जी स्टेप आहे ती तुम्हाला कळून जाईल की ज्यांना अजिबात हे पण शेप्स येत नाहीत त्यांच्यासाठी आहे पुढचं. तर तुम्हाला व्हिडिओला मध्येच सोडून जाऊ नका, म्हणजे मग कळणार नाही की काय गोंधळ चालू आहे. बऱ्याचशा वेळेला असंच होऊन जातं, आपण अर्ध्या वाट सोडतो आणि कळत नाही की काय झालेलं आहे. तर अशा प्रकारे बघा ही पावलं मी अशी आधी मी पेननी काढून घेतली की म्हणजे पटकन होऊन जावं, कारण असं एकदम काढायला गेलो ना आपण ॲक्रेलिक कलरनं तर कलर इकडे तिकडे जायची शक्यता असते आणि मेसी होऊ नये, छान दिसावं यासाठी मी आधी पेननी केलं आणि नंतर याच्यावर पटकन ॲक्रेलिक कलरनी करते. तर बघा अशा प्रकारे आता सध्या तरी हे चालू आहे. तुम्हाला मी हळूहळू सगळ्या गोष्टी दाखवते, म्हणजे कसं तुम्हाला पण थोडीशी आयडिया यावी की काय आहे काय नाही म्हणून. हे बघा पावलं तर आता ऑलमोस्ट झाली. त्यानंतर हे सरस्वती यंत्र घेतलं काढायला बऱ्याच जणांना येतं हे, काही अवघड नाही यामध्ये. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला काढून दाखवते बघा, काही अवघड नाही आहे. ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी बघा अशा ह्या 5 लाईन काढून घेतलेल्या आहे एका खाली एक. 7 ते 2 ठिपके पण तुम्ही मारू शकता, 7 ते 2 ठिपक्यांवर पण येतं ते. मी डायरेक्ट लाईनच मारून घेतले. आणि त्याच्यानंतर हे जे तुरे आहेत त्याच्यावर असे हे थोड्या थोड्या अंतरावर हे तुम्हाला तुरे काढून घ्यायचे आणि नंतर मग त्या ज्या रेषा आहेत खालच्या वरपर्यंत आपल्याला अशा जोडायच्या आहेत. तुम्ही बघत राहा म्हणजे मग एक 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 थोडंसं तुम्हाला कळून जाईल की कशा प्रकारे केलेलं आहे, कारण आपल्या बोलण्याची स्पीड आणि करण्याच्या स्पीडमध्ये अंतर असतं. तर बघा हे अशा थोड्या थोड्या अंतरावर हे असे तुऱ्यासारखं करून घेतले. त्यानंतर एकदम सोप्या पद्धतीने दाखवते बघा, हां तुम्हाला खूप पटकन होईल असं. ओके झाले, हे 5च काढलेले आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही 7 पण काढू शकता. बघा हे असं त्याच्या समोरून येऊन हे असं बाहेर करायचं आहे त्याला. त्याच्यानंतर खालची जी लाईन आहे तर खालची लाईन तुम्हाला घ्यायची आहे वरती नेण्यासाठी. हे बघा असं. आणि ही एवढीच जी पट्टी आहे, तुम्ही एवढीच जी पट्टी तुमच्याकडे देवघर असेल तर देवघरापुढे जरी ठेवली तरी खूप छान दिसतं. कितीही दिवस राहते, पाणी वगैरे जरी पडलं तरीही काहीही अडचण येणार नाही. पाणी जरी पडलं तरी तुम्ही लगेच याला उन्हामध्ये पाणी झटकून सुकवलं तर ते सुकून जातं. असं काही नाही की पाणी पडलं मग ते खराब होईल. कितीही दिवस तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता ह्याला आणि मोडत नाही. लहान मुलं असेल घरामध्ये तरी काही अडचण नाही, हातामध्ये जरी घेतलं त्या मुलाने तरी काहीही याला होत नाही. छान राहतं हे कितीही दिवस, फक्त तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागते. बघा हे सरस्वती यंत्र देखील आपलं रेडी झालेलं आहे आणि एवढंच जरी तुम्ही ठेवलं तरी पण ते छान दिसतं दारामध्ये, देवघरामध्ये. अजून छोटंसं कुठं तुमचं अजून देवघर असेल, जसं की कोणाकोणाचं किचनमध्ये असतं अन्नपूर्णा मातेचं मंदिर वगैरे, तर तिथं पण तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता. हे खास व्हिडिओ अशासाठी आहे की ज्यांना रांगोळ्या अजिबात जमत नाहीत त्यांना छान आहे ही आयडिया एक. बघा हे असं रेडी झालेलं आहे पूर्ण, किती छान अशी ती पट्टी दिसते बघा. जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खालचे कलर पण बदलवू शकता, वरच्या डिझाईन्स पण बदलू शकता. स्वस्तिक काढा नॉर्मल जे की सगळ्यांना येतं, ओम काढा, ओमही सगळ्यांना येतो. अजून पावलं आहे, गोपद आहे, चांदणी आहे, तुम्ही अशा प्रकारे चिन्ह काढू शकता.
तर आता दाखवते ज्यांना हे सुद्धा जमत नाही, बिलकुलच आकार जमत नाहीत, अशांसाठी दाखवते आता, एकदम सोपं आहे. तर बघा, ही एक पट्टी मी रेडी करून घेतली होती, त्याच्यामध्ये पण एक येलो, पिंक आणि ग्रीन कलर मी टाकलेला आहे. तर आता हे ॲक्रेलिक कलरचं काम खतम झालेलं आहे. आता ज्यांना मी जे आकार आधी केले ते सुद्धा येत नाही, त्याच्यानंतर त्यांनी काय करावं, ज्यांना अजिबातच येत नाही, रांगोळी पकडता येत नाही, बऱ्याच जणांच्या कमेंटही होत्या की आमच्या हातातून रांगोळी सुटतच नाही. सो तुम्ही अशा प्रकारचे जे मार्केटमध्ये मिरर मिळतात ते मिरर वापरू शकता. बघा कुठंही मिळतात हे, जनरल स्टोअरवर, जे की स्टेशनरी क्राफ्टिंगचं जे दुकान असतं जिथं क्राफ्टचं सामान वगैरे मिळतं ते तुम्हाला इझिली मिळतात. आणि तिथंही नाही तर घरामध्ये तुमच्या साडी ब्लाऊजला वगैरे तर आलेलेच असतं, जे की एक्स्ट्राचे असतं ते तुम्ही काढून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडत्या शेपनुसार रांगोळीमध्ये फेविकॉलनी त्याला स्टिक करायचं. कितीही दिवस ते निघत नाही, पडत नाही, अजिबात निघत नाही ते फेविकॉलनी चिपकवल्याच्या नंतर. जो आकार तुम्हाला योग्य वाटेल तो आकार तुम्ही तिथे ठेवू शकता. बघा, मी असं रँडमली एक फूल तयार केलं होतं पटकन, तुम्हाला काय दाखवावं म्हणून. याच्यानंतर तुम्ही स्क्वेअर शेपचं पण तिथे काही काच बनवून ठेवू शकता एकसारखे, किंवा मग स्टार बनवू शकता. अजून बरेचसे म्हणजे, आणि हे जे शेप्स मी वरती बनवले, जसं की स्वस्तिकचा आकार तुम्ही ह्याच्याने बनवू शकता मिररनी. असे बरेचसे तुम्ही का तुमच्या स्वतःच्या थोडीशी बुद्धी वापरून हे अशा प्रकारे गोष्टी तुम्ही घडवून आणू शकता त्याच्यावर. आणि बघा ते किती वरचं आणि खालच्यामध्ये थोडासा फरक येतो, पण मग छान दिसतंय, दोन्हीही छान दिसतंय. दोन्हीमध्ये पण असा काही असं वाटत नाही की वरचं छान नाही, खालचं थोडंसं ओके ओके वाटतंय, पण मग दोन्ही पण असे अप्रतिम आणि उत्तम दिसतंय. आता ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही ते कोणतं प्रकारे घेऊ शकता आणि कोणतं तुम्हाला छान वाटेल. हे मला याच्यासाठी दाखवायचं होतं की ज्या महिलांना रांगोळ्या जमतच नाही त्यांच्यासाठी हे होतं, त्यांना ही आयडिया आवडेल अशी अपेक्षा करते. आणि आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच होता की ज्यांना काहीही जमत नाही रांगोळीमधलं. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणीला शेअर करा, तुम्हीसुद्धा लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करून मात्र जायला विसरू नका. Thank you.